G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
स्वयंभू श्री जटाशंकर महादेव मंदिरात तिसऱ्या श्रावण सोमवार भाविकांची गर्दी. दर्शनासाठी 3 ते 4 तासांचा वेळ असला तरी भाविकांनी रांगेत दर्शन घेतले. डोंगरकडातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या स्वयंभू श्री जटाशंकर महादेव मंदिरात श्रावण महिन्यात हजारो भाविक दर्शनासाठी येतात. डोंगरकड येथील मंदिर केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशाबाहेरही स्वयंघोषित एकमुखी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. डोंगरकड पंचक्रोशीतील सर्व भाविक श्रावण महिन्यात दररोज श्री जटाशंकर महादेवाला अभिषेक करतात. श्री जटाशंकर देवस्थान कमिटीतर्फे आणि गावातील भाविक भक्तांकडून श्रावण महिन्यात येणाऱ्या सर्व भाविकांना दररोज महाप्रसाद आणि दर सोमवारी चहा आणि फराळाचे आयोजन केले जाते. तसेच दररोज महिनाभर अखंड ओम नमो शिवायचा जप केला जातो. तिसऱ्या सोमवारी श्री स्वयंभू श्री जटाशंकर महादेव पिंडीस महाकालचे स्वरूप देऊन सजावट करण्यात आल्याने उज्जैनच्या महाकालचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण महिन्यात महिनाभर श्री जटाशंकर मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी असल्याने श्री जटाशंकर देवस्थान समिती अध्यक्ष रावसाहेब आडकिणे आणि आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस स्टेशनचे जमादार संतोष नागरगोजे आणि त्यांचे सहकारी दिवसभर येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वजण सज्ज राहतात. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.